नमस्कार, मी वास्तुतज्ञ सुषमा रमेश पलंगे. यंदा कोजागिरी पौर्णिमा असणार आहे सोमवारी 6 ऑक्टोबरला दुपारी 12:23 पौर्णिमेची सुरुवात होणार आहे आणि पौर्णिमा तिथी संपणार आहे मंगळवारी 7 ऑक्टोबरला सकाळी 9:17. आता कोजागिरी पौर्णिमेची पूजा आपण रात्रीच करत असतो. लक्ष्मी माता प्रत्यक्ष पृथ्वीवर भ्रमण करते आणि कोण जागते असं विचारते, म्हणून याला कोजागिरी पौर्णिमा असं म्हणतात. आता या दिवशीचा अतिशय महत्त्वाचा काळ मी तुम्हाला सांगणार आहे. याला निशीथ काळ असं सुद्धा म्हणतात. म्हणजेच हा रात्रीचा मध्यभाग असतो आणि देवांचा जागरणाचा काळ असतो, म्हणून या काळात आपल्याला ही पूजा करायची आहे. तर या काळाची सुरुवात होणार आहे 6 ऑक्टोबरला रात्री 12:03 आणि समाप्ती होणार आहे 6 ऑक्टोबरला रात्री 12:52, म्हणजे 49 मिनिटाचा हा कालावधी असणार आहे. या काळातच आपल्याला लक्ष्मीचं पूजन करायचं आहे. कोजागिरी पौर्णिमेची पूजा कशी करायची, कोणते मंत्र म्हणायचे याविषयीचा संपूर्ण व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनेलवर आहे. चॅनेलवर जाऊन हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण धार्मिक आणि वास्तुशास्त्र विषयीच्या व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब करून, व्हिडिओ शेअर करून लाईक करा आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.